आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरस्वती नगर हिंगोली येथे सकाळी ठीक अकरा वाजता श्री शिव सरस्वती बाल गणेश मंडळाच्या वतीने मुख्यमंत्री सहायता निधी मदत कक्ष अंतर्गत दहा लाखापर्यंत विनामूल्य आरोग्य अभियान व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या अभियानामध्ये महिला व पुरुषांनी विनामूल्य आरोग्य तपासणी करून घेतली. यावेळी मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष प्रमुख डॉक्टर नामदेव कोरडे, डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, चेतन कोरडे, केतन कोरडे, श्री शिवसरस्वती बाल गणेश मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील इंगळे, उपाध्यक्ष ऋषिकेश शहाणे, सचिव नागेश संगेकर, कार्याध्यक्ष सूरज वडकुते, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट उमेश पाटील, सहसचिव विशाल ठाकूर, प्रमुख मार्गदर्शक शशांक बुरसे यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
Shri Shivsaraswati बाल गणेश मंडळ, सरस्वती नगर, वार्ड क्रमांक चार येथे आज अ, गणपती महोत्सव निमित्त एक अनोखा आम्ही इथे शिबिराचं आयोजन अ, केलं होतं, जेणेकरून अ, नगरातील नागरिकांच्या अ, ज्या ज्या काही आजार आहेत त्याच्यावर निदान करून योग्य ती उपचार प्रक्रिया आज आम्ही इथं पार पाडली. अ, श्री गणेश आरोग्याचा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अ, निधीमधून सर्वत्र हिंगोलीत हा कार्यक्रम राबवण्यात आला. त्याच त्याच अनुषंगाने आम्ही सरस्वती नगर येथे हा कार्यक्रम अ, राबवला. जवळपास तीनशे साठ रुग्णांची तपासणी इथे आम्ही आज आमच्या माध्यमातून अ, डॉक्टरांनी केली. त्यासाठी आम्ही अ, सर्व डॉक्टर टीमचे व मुख्यमंत्री सहायता निधी या अंतर्गत घेण्यात आलेल्या अ, ह्या अनोख्या उपक्रमाचं आम्ही अभिनंदन करतो आणि मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमासाठी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन लाभलं ते आमचे नगरसेवक राजूभाऊ गोटे यांचं. त्यांनी स्वतः इथे येऊन सर्व कार्यक्रमाचं नियोजन त्यांच्या हाती घेऊन त्यांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या पार पाडला.